श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या यांच्यावर केलेले आहेत परंतु मागच्या सगळं दोन चार सहा महिन्याचं आंदोलन बघितलं तर त्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही कधी आरोप केले नाही सभापती सभापती मला बोलू द्या महोदय त्यांनी सगळे नाव घेते मला बोलू द्या तुम्ही मिनिट संप आणि मग त्यांनी मुख्यमंत्र्यांवर आरोप केलेले नाही उपमुख्यमंत्र्यांवर दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर आरोप केले नाही तर स्पेसिफिक स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले तर आमचंही म्हणणं त्याची चौकशी व्हावी आम्ही कुठे नाही म्हणतोय याची चौकशी झालीच पाहिजे कारण आजही त्यांच्या बोलण्यातून असं वाटतं की मान्य मुख्यमंत्र्यांवर मनोज जरांगे पाटलांचा आजही विश्वास आहे कमी जास्त असू शकतो पण देवेंद्र फडणवीस साहेबांवर त्यांचा विश्वास नाही आणि याच्यात जातीयवाद निर्माण करणं आणखी काही काय काय तुम्ही बोलले मला लक्षात नाही ते काहीतरी बोलले तुम्ही मी काय बोलत नाही मी जातीवादाचा काही बोलत नाही परंतु त्यांच्याविषयी तर त्याची चौकशी व्हावी आमची पण मागणी आहे ना आम्ही कुठे नाही मागणी करत आहे आणि म्हणून मी तर म्हणतो सगळे ज्यांनी ज्यांचं नाव त्यांनी घेतलं सगळ्यांचे कॉल चेक करा कोणाकोणाचे फोन आले त्यांचे जे जे सहकारी आता इकडे तिकडे जातात ते कोणाकोणाला भेटले त्यांनी कोणाकोणाला फोन केला याची चौकशी होते एसआयटीची कार्य कक्षा जरा मोठी करा ते जे त्यांनी छोट्या छोट्या लोकांचं कारण मनोज धारांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर करावा लागेल मागणीचा विषय वेगळा पण मनोज जारांगे पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला आणि म्हणून मनोज जारांगे पाटलाच्या आंदोलनाच्या भूमिकाविषयी या सगळ्या भूमिका असू शकतात पण ते मिनिटं झालंय तुमचं तुम्ही वेळ करा आणि तुमचं जे वाक्य आहे की भारतीय जनता पार्टी मराठ्यांच्या पाठीमागे त्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल हे वाक्य मी काढून टाकते आहे कारण तसा त्यांचा म्हणण्याचा अर्थ नव्हता सन्मान बोला मुख्यमंत्री बसा खाली बसा मुख्यमंत्री बोलतात खाली बसा काही खाली बसा जागर त्याला सभापती महोदया ठीक आहे शांत बसा आणि ते वाक्य काढून टाकले मी तुमचं